आणि रसिक सुसंस्कृत आहे आणि सुसंबद्ध आहे की दिलभर आहे.
ताई, आज Uddhav Thackeray मराठवाड्याचा दौरा करतात, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसोबत ते संवाद साधतात, कसं पाहता दौऱ्याकडे?
त्या व्यक्तीपर ज्योती चालू राहतील.
मला वाटतं उद्धव ठाकरेंना तो, दादा तुम्हाला ती ऍड आठवते का हो?
आणि पुढे एक जी सुंदर फरमाईश माझ्याकडे आलेली आहे ती सुंदर फरमाईश भावगंधर्व पंडित हृदयराजे मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेलं गीत आहे.
ते काही औषधांची असते बघा. इससे पहले मैं हिल नहीं सकता था, इससे पहले मैं घर से बाहर नहीं जा सकता था, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब गुवाहाटी जाए और गुवाहाटी से उन्होंने एक ऐसी जड़ी बूटी लाई कि उसके बाद उनके कॉलर का पट्टा निकल गया और वो घर घर फिरने लगे.
हे गायक विनोद कुमार यांचा सुरेख विनोद त्यांनी करून घेतला. गानसम्राट लतादीदींनी त्यांच्या सूरसमोर त्यांनी जिवंत केलं. हे गीत मला भावगंधर्व आदरणीय पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या सोबत गायला मिळालं भाग्य.
त्यामुळे मला वाटतं की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे. सगळे आजार त्यांचे बरे झाले आणि आता ते शेतकऱ्यांना भेटायला जात आहेत.
आपली फरमाईश आहे आणि त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांसाठी सादर करतोय आपल्या फरमाईशीवर.
पण हे मला वाटतं की बैल गेला आणि झोपा केला असं झालंय. अतिवृष्टीमध्ये हे साधा बिस्किटचा पुडा घेऊन नाही गेले, पण एकनाथजी शिंदे साहेबांनी बावीस प्रकारच्या वस्तूंनी भरलेले किट पाठवले. जेव्हा लोकांना मदतीची गरज होती, जेव्हा लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं होतं, तेव्हा हे काय झोपा काढत होते का, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. आता हे सगळ्यांना निवडणुका आल्यामुळं, आचारसंहिता लागल्यामुळं त्यांची नाटकं चाललेली आहेत. पुतना मावशीचे अश्रू आहेत, खरं प्रेम नाहीये.